Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अन्न आणि नागरी सेवा पुरवठा याची जी लेक्चर सिरीज चालू केलेली आहे आपण गणित आणि बुद्धिमत्ता I B P S पॅटर्नवरचे प्रश्न. तर हे आजचं अकरावं लेक्चर आहे. प्रश्न बघूयात काय आहे. पायलने पाच पॉईंट पाच लिटर संत्र्यांचा रस खरेदी केला. तिने आणि तिच्या मैत्रिणींनी तीन लिटर नऊशे पंचवीस मिली रस प्यायला. तिच्याकडे किती रस शिल्लक आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता बघा इथं लिटर आणि मिली हे दोन्ही एकक दिलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल, लिटरचं मिलीमध्ये कन्वर्जन करावं लागेल. म्हणजे एक लिटर बरोबर एक हजार मिली होईल. ठीक आहे, म्हणजेच पाच पॉईंट पाच लिटर म्हणजे किती मिली होईल, पाच पॉईंट पाच गुणुले एक हजार म्हणजेच पाच हजार पाचशे मिली एवढं होईल. ठीक आहे, नंतर तीन लिटर नऊशे पंचवीस एम एल म्हणजेच मिली म्हणजे किती होईल, तीन हजार नऊशे पंचवीस मिली होईल. तर जो पाच हजार पाचशे मिली रस होता त्यातला तीन हजार नऊशे पंचवीस मिली तो काय केलेला आहे, पिलेला आहे. म्हणजे त्या सगळ्या जणांनी मिळून काय केलेले आहेत, पिलेले आहेत. म्हणजेच तुम्हाला काय करावं लागेल, याची फक्त सबट्रॅक्शन करावी लागेल. म्हणजे कसं करणार तुम्ही, इथं पाच हजार पाचशे वजा तीन हजार नऊशे पंचवीस म्हणजेच पाच इथं गेले, इथे राहिले सात, नऊ एक दहा आणि पाच पंधरा, तीन आणि एक चार आणि एक पाच म्हणजे एक हजार पाचशे पंच्याहत्तर मिली झालं. ठीक आहे, हे झालं मिली. पण तुम्हाला पर्याय कशामध्ये आहेत, लिटर आणि मिली दोन्हीचं कन्वर्जन आहे. आता बघा एक हजार पाचशे पंच्याहत्तर मिली म्हणजेच काय झालं इथं, ह्याच्यामधून जर एक हजार वजा केले तर किती होतात, एक लिटर होतात आणि एक हजार वजा केल्यानंतर राहतात किती, पाचशे पंच्याहत्तर मिली. म्हणजेच तुमचं उत्तर काय असेल, एक लिटर पाचशे पंच्याहत्तर मिली एवढा रस काय झालेला आहे, शिल्लक राहिलेला आहे असं तुम्ही इथं म्हणू शकता. फक्त याच्यामध्ये काय केलेलं आहे की आपण लिटरचं मिलीमध्ये कन्वर्जन केलेलं आहे आणि वजाबाकी केलेली आहे. एवढ्या दोन फक्त इझी स्टेप्स आहेत. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघूया. सरळ व्याजाच्या वार्षिक दहा टक्के दराने एक रक्कम किती कालावधीत तिच्या दुप्पट होईल? म्हणजे जी मुद्दल आहे, मुद्दल जर समजा आपण पी मानली तर ती दुप्पट कधी होईल आणि तो काय आहे, सरळ व्याज आहे, म्हणजेच दुप्पट होते म्हणजेच काय, जेवढी मुद्दल आहे तेवढंच काय असायला पाहिजे, व्याज असायला पाहिजे. मग सूत्र काय आपल्याला, व्याज बरोबर म्हणजे आता व्याज किती पकडले आपण, पी पकडले, व्याज बरोबर मुद्दल गुणुले दर किती आहे दहा टक्के गुणुले मुदत आणि भागिले शंभर. ठीक आहे, मग आता इथं बघा कॅल्क्युलेशन करूयात आपण, पी गुणुले शंभर आहे असं येईल आणि हा पी आणि हे दहा काय होईल तिकडं भागाकाराला जाईल आणि इथं काय येईल बरोबर मुद्दल येईल. ह्या पीला हे पी कॅन्सल झालं, ह्या झिरोला हा झिरो गेला, म्हणजेच मुद्दल बरोबर काय येतं दहा येतं, सॉरी मुदत बरोबर काय येईल दहा येईल. म्हणजेच दहा वर्षामध्ये काय होईल, जी दिलेली रक्कम आहे ती काय होईल, दुप्पट होईल असं तुम्ही इथं म्हणू शकता. फक्त इथं एक ट्रिकी पॉईंट काय आहे की समजण्यासारखं पॉईंट काय आहे की ज्यावेळेस एखाद्या रकमेची सरळ व्याजामध्ये दुप्पट होते त्यावेळेस काय होतं की त्याचा जेवढं व्याज आहे तेवढीच काय असणार आहे मुद्दल, म्हणजे जेवढी मुद्दल आहे तेवढंच व्याज असेल तरच त्या रकमेची काय होते दुप्पट होते असं तुम्ही इथं म्हणू शकता. ठीक आहे, आता नेक्स्ट प्रश्न बघूयात आपण. झेड सी अकरा चा संबंध डी जी एकशे एकवीस, म्हणजेच बघितलं आपण इथं झेड सी अकरा हा डी जी एकशे एकवीस, इथं डी आहे, डी जी एकशे एकवीस याच्याशी संबंध आहे. नंतर पी एस तेराचा संबंध आहे टी डब्ल्यू एकशे एकोणसत्तर, तर डब्ल्यू झेड पंधराचा संबंध कशाशी असेल? ठीक आहे, हे विचारलेलं आहे तुम्हाला. आता बघा इथं झेड म्हणजे किती आहे, सव्वीस आहे. ठीक आहे, झेड म्हणजे आहे सव्वीस, सी म्हणजे किती आहे बघा, सी म्हणजे आहे आपले जे numbers A B C D आहे त्या त्याच्यानुसार नंबर घेतलेले आहेत आपण. डीचा नंबर आहे चार आणि जीचा नंबर आहे सात. नंतर पीचा नंबर आहे सोळा, एसचा नंबर आहे एकोणीस, टीचा नंबर आहे वीस आणि डब्ल्यूचा आहे तेवीस, डब्ल्यूचा तेवीस आणि झेडचा इथं सव्वीस आहे. ठीक आहे, इथं लिहूयात आपण याचे नंबर्स तेवीस आणि सव्वीस, इथं तेवीस आणि इथं सव्वीस आहे. ठीक आहे, आता बघा याचा संबंध कसा लागतोय. याच्यामध्ये काय केलेलं आहे की आता इथं झेड तेवीस सव्वीस मध्ये जर आपण चार न पुढे गेलो, ठीक आहे, म्हणजे सव्वीस मधून जर चार अधिक केलं तर किती येतं, चार येईल. म्हणजे कसं की अनुक्रमणिकेमध्ये म्हणजे ए टू झेड, झेडचा नंबर आहे सव्वीस, आता सव्वीस झेड नंतर चार घरं गेली की ए बी सी आणि डी येईल. ठीक आहे, त्याचप्रमाणे सी नंतर चार गेले की जी येतं आणि अकराचा वर्ग केलेला आहे एकशे एकवीस. त्याचप्रमाणे सोळामध्ये अधिक चार केलं की येतं वीस आणि एकोणीसमध्ये अधिक चार केले की येईल तेवीस आणि तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. त्याचप्रमाणे जर डब्ल्यूच्या पुढे चार घरं गेला तुम्ही म्हणजेच अधिक चार केलं तर किती येतं चोवीस पंचवीस सव्वीस, हे झाले तीन आणि सत्तावीस म्हणजे चौथा नंबर येईल ए. नंतर झेड नंतर चौथा कुठला येईल, अर्थातच डी येईल आणि पंधराचा वर्ग किती येतो दोनशे पंचवीस, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं ए डी दोनशे पंचवीस हे तुमचं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण. दिलेल्या मालिका तर्क मालिका तर्कदृष्ट्या पूर्ण होण्यासाठी प्रश्नचिन्हाच्या जागी दिलेल्या पर्यायापैकी कोणता पर्याय आला पाहिजे हे तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता बघा इथं पी क्यू आणि एक असं दिलेलं आहे, तर पी चा नंबर किती आहे सोळा, क्यू चा नंबर आहे सतरा आणि इथं एक आहे असं. ही झाली पहिला ग्रुप. दुसऱ्या ग्रुपमध्ये क्यू ओ आणि तीन आहे, म्हणजे क्यू चा नंबर आहे सतरा, ओ चा नंबर आहे पंधरा आणि हा तीन इथं डायरेक्ट तीन लिहिलं, नंतर ओ आर आणि पाच, ओचा नंबर आहे पंधरा, आरचा नंबर आहे अठरा आणि हा इथं पाच, नंतर आर एन आणि सेवन, आर एन सेवन म्हणजे आरचा नंबर आहे अठरा, एनचा आहे चौदा आणि इथं सेवन, नंतर प्रश्नचिन्ह. ठीक आहे, आता पुढे बघूयात आपण, आता ह्याचा संबंध कसा लागतोय ते बघूयात. सोळामध्ये जर आपण एक मिसळलं, याच्यामध्ये सोळामध्ये जर एक मिसळलं तर किती येईल, सतरा येतं. सतरामधून जर दोन वजा केले तर किती येतात, पंधरा येतात. पंधरामध्ये जर अधिक तीन केले तर अठरा येतील आणि अठरामधून जर वजा चार केले तर किती येतात, चौदा येतात. म्हणजेच एक अधिक दोन, बघा इथं एक अधिक दोन तीन येतात, तीन अधिक दोन पाच येतात आणि पाच अधिक दोन किती येतात, सात येतात. म्हणजे सात अधिक दोन केल्यानंतर नऊ येईल. आणि इथं बघा हा सतरा सुरुवातीला इथं घेतलाय, याच्यातला पंधरा इथं घेतलाय, याच्यातला अठरा इथं घेतलाय, म्हणजे सुरुवात याची कितीने होणार आहे तर चौदानं होणार आहे. आणि चौदामध्ये अधिक पाच करा म्हणजे किती येतं, चौदामध्ये अधिक पाच केल्यानंतर येईल एकोणीस, म्हणजेच तुमचा पुढचा नंबर असणार आहे नऊ, नंतर म्हणजे इथं शेवटी नऊ असणार आहे. ठीक आहे, चौदा, एकोणीस आणि नऊ. पण ह्या चौदा आणि नऊचा कोणते लेटर्स आहेत ते बघूयात आपण. चौदाचा आहे एन आणि एकोणीस आहे एस, म्हणजेच इथं एन, इथं एस आणि इथं नऊ, म्हणजे एन एस नऊ हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. फक्त याच्यामध्ये काय केलं की शेवटचे जे नंबर दिलेले आहेत त्याच्या एक तीन पाच सात आणि पुढचा नंबर येईल नऊ, आणि जे नंबर्स आहेत ते काय केलेत, अधिक एक वजा दोन, अधिक तीन वजा चार आणि म्हणजे शेवटी काय येईल, अधिक पाच येईल तुमचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण काय आहे. प्रियलच्या आईने पार्टीसाठी आठ लिटर सातशे पंच्याऐंशी एम एल कस्टर्ड बनवलेला आहे. जर कस्टर्ड पस्तीस व्यक्तींमध्ये समान प्रमाणात वाटप केले तर प्रत्येक व्यक्तीला किती कस्टर्ड देण्यात येईल? आता टोटल किती आहे, आठ लिटर सातशे पंच्याऐंशी एम एल. याचे पूर्ण एम एल करायचे झाले तर किती येतात, आठ लिटरचे येतील आठ हजार आणि ऑलरेडी दिलेले आहेत सातशे पंच्याऐंशी, म्हणजे टोटल झाले आठ हजार सातशे पंच्याऐंशी एम एल हे कस्टर्ड झालं. आता हे कस्टर्ड आहे ते किती लोकांमध्ये वाटायचं आहे, पस्तीस लोकांमध्ये वाटायचं आहे. म्हणजेच ह्या संख्येला जर तुम्ही पस्तीसनं भागलं तर काय होईल, तुम्हाला एका व्यक्तीला किती कस्टर्ड वाटण्यात येईल हे भेटेल तुम्हाला. आता इथं जर पाचनं भाग घालवला तर पाच सत्त काय येईल, पस्तीस येईल. पाच एके पाच खाली राहतात तीन, पाच सत्त पस्तीस खाली राहतात दोन, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस नंतर खाली राहिले तीन आणि पाच सत्त पस्तीस, नंतर सातनं भाग जातो, सात एके सात, सात दोन चौदा, खाली राहतात तीन, साता पाचा पस्तीस आणि सात एके सात, म्हणजेच दोनशे एक्कावन्न एम एल एवढे काय होणार आहे, एका व्यक्तीला कस्टर्ड देण्यात येईल असं तुम्ही इथं म्हणू शकता. फक्त काय केलेलं आहे की मिली लिटरचं मिलीमध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे आणि पुढं त्याला भाग घातलेला आहे.
नेक्स्ट बघूयात आपण. एका अप्रामाणिक दुकानदार आपला माल मूळ किमतीत विकत असल्याचे दाखवतो, परंतु खोटे वजन वापरल्याने ज्याच्यावर नऊशे चौऱ्याऐंशी ग्रॅम लिहिलेले आहे, पण हे काय आहे, खोटे आहे, परंतु प्रत्यक्षात त्याचे वजन त्याच्याहून खूपच कमी आहे. हे खोटे वजन वापरून दुकानदाराला प्रत्यक्षात तेवीस टक्के नफा होतो. तर वजनाचे वास्तविक माप शोधायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, म्हणजे हे काय आहे, याच्यामध्ये बघा तेवीस टक्के नफा आहे, म्हणजेच काय, विक्री आणि खरेदी किंमत याच्यावरून भेटेल तुम्हाला. जर विक्रीची क्वांटिटी शंभर असेल तर खर आता बघा इथं ओरिजिनल जर, आता इथं काय ओरिजिनल आणि हे लिहूयात आपण, म्हणजे तुम्हाला इथं समजेल. नफा होतोय म्हणजेच काय की इथं अ, प्रत्यक्षात, म्हणजेच इथं प्रत्यक्षात लिहिलं तुम्ही प्रत्यक्षात, आणि इथं काय लिहिलं खोटे. ठीक आहे, जर खरं जर प्रत्यक्षात जर शंभर ग्रॅम असेल तर तो दाखवतोय किती तेवीस टक्के नफा आहे, म्हणजे दाखवतोय किती एकशे तेवीस दाखवतोय. त्याचप्रमाणे जर दाखवत असेल नऊशे चौऱ्याऐंशी तर प्रत्यक्षात किती आहे हे तुम्हाला असं भेटेल. म्हणजे याचा काय करावं लागेल तुम्हाला, फक्त तिरकस गुणाकार करावा लागेल. शंभर गुणिले नऊशे चौऱ्याऐंशी भागिले एकशे तेवीस करावं लागेल. म्हणजे एकशे तेवीसला जर आठ ने गुणलं तर तुम्हाला उत्तर काय येतं, नऊशे चौऱ्याऐंशी येईल. ठीक आहे, म्हणजे आठ गुणिले शंभर केल्यानंतर किती येतं, आठशे. म्हणजे ओरिजिनल त्याचं माप किती आहे तर आठशे ग्रॅम एवढं माप आहे असं तुम्ही इथं म्हणू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजचे लेक्चर इथं संपतंय. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे लेक्चर्स पाहता येतील. Thank you.